मित्रांनो, आपला हिंदू धर्मशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्राला फार महत्त्व दिले जाते. एखादे मूल जन्माला आले की याच ज्योतिषशास्त्रानुसार त्याच्या जन्मलेल्या वेळेनुसार, वारानुसार व तिथीनुसार त्याची संपूर्ण भविष्यवाणी केली जाते व त्याची रास देखील काढली जाते. या राशीनुसारच त्याचे असणारे वैशिष्ट्य आपल्याला कळत असतात. त्याचबरोबर जीवनामध्ये होणारे बदल हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे ग्रहांच्या बदलामुळे होत असतात. असेच काही बदल ग्रहांमध्ये झाल्यामुळे काही राशींवर त्याचा शुभ परिणाम घडून येणार आहे. म्हणूनच आज आपण वृषभ राशीला ऑगस्ट महिना कसा जाणार आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. वृषभ राशीचे स्वामी शुक्र ग्रह आहे. तुमच्या पहिल्या घरात मंगळ व गुरु, तिसऱ्या घरात सूर्य, चौथ्या घरात बुध व शुक्र, पाचव्या घरात केतू, दहाव्या घरात शनी तर 11व्या घरात राहू विराजमान आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात चांगले राहील. फक्त तुम्हाला डोकेदुखीचा त्रास जाणवेल. तसेच त्वचेचे किरकोळ आजार संभवतात. बाकी कोणत्याही मोठे आजार नसेल. त्यामुळे तुम्हाला या महिन्यात आरोग्याची जास्त काळजी करायची गरज नाही. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात थोडी मेहनत घ्यावी लागेल, कारण केतू पाचव्या घरात विराजमान असल्याने तुमचे मन भटकेल. तुमचा अभ्यास व्यवस्थित होणार नाही. तुमचे भ्रमित राहील की मी जे काही करत ते बरोबर असेल की नाही. तसेच केतू परीक्षेच्या काळात तुमचे डोके बधीर करू शकतो, त्यामुळे काळजी घ्यावी लागेल. पण बुध तुमची बुद्धिमत्ता वाढवतील, त्यामुळे जास्ती चिंता करू नका. वृषभ राशीच्या प्रेमजीवनात केतू असंतुष्ट देखील, पण गुरुची दृष्टी असल्याने तुमचे ब्रेकअप झाले होते पुन्हा संवाद चालू होऊ शकतात. बाकी प्रेमजीवनात सामान्य गती राहील. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही तुमचे वैवाहिक जीवन सुखी करण्याचा प्रयत्न कराल. जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाल. एखाद्या महत्त्वाच्या निर्णयावर चर्चा कराल. महत्त्वाचे प्लॅनिंग कराल. तुमचे वैवाहिक जीवन चांगले राहील. वृषभ राशीच्या व्यक्तींना भाग्य या महिन्यात चांगली साथ देईल. तुम्ही समाजाशी निगडीत कामे कराल. समाजसेवा कराल. काही महत्त्वाचे निर्णय घ्याल. इतरांची मदत कराल. या महिन्यात शुभकार्य, गुंतवणूक, खरेदी करू शकता. भाग्य साथ देईल. वृषभ राशीच्या व्यक्तींचे करिअर या महिन्यात चांगले असेल. तुमचे कामातील ज्ञान वाढेल. तुमचे कामात मन लागेल. तुम्ही कोणतेही काम सहज कराल, पण तुम्हाला मेहनत ही घ्यावीच लागेल.
ज्या व्यक्ती अकाउंटिंग, मेडिकल या क्षेत्रात काम करतात त्यांना चांगला लाभ मिळेल. नोकरी नसणाऱ्या व्यक्तीला नोकरी मिळेल. तसेच वृषभ राशीच्या व्यापाऱ्यांनाही हा महिना लाभदायी ठरेल. पण 22 ऑगस्ट नंतर काही चढ उतार जाणवतील, त्यामुळे तयार राहा. एकूण वृषभ राशीला हा महिना सामान्य फलदायी ठरणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.